बिबटच्या गंभीर प्रश्नासंदर्भात जे उद्या सत्तावीस मे सकाळी दहा वाजता जुन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी सर्व पक्षीय आंदोलन हे सरकारपर्यंत आमच्या जुन्नरची धाक पोहोचण्यासाठी मग मी असेल, आदरणीय शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असेल, सत्यशीलदादा शेरकर असतील, माऊलीजी खंडागळे, शिवाजीदादा आढळराव पाटील, अमोलजी कोल्हे, त्याचबरोबर शरदराव लेंडे, सगळ्याच पक्षाचे, मग त्याच्यामध्ये मनसेचे असतील, आर पी आयचे असतील किंवा जे काही गट शेतकरी संघटना जे काय आहेत ते सगळ्या ते सगळ्यांनी सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या जुन्नर तालुक्यात सगळ्या नेतृत्व करून या जुन्नर तालुक्याची जी महत्त्वाची समस्या आहे ती राज्य सरकार, केंद्र सरकार, फॉरेस्ट विभागाचे सर्व वरिष्ठ पातळीपर्यंत अधिकारी आम्ही एका खूप अडचणीमध्ये आहोत आणि ती अडचण सोडवण्यासाठी सगळे राज्यकर्ते असतील, सगळे प्रशासनाचे अधिकारी असतील, यांनी तातडीने जलद गतीने एक ठोस मोठं पाऊल उचलून इथून पुढच्या कालावधीत बिबट्याच्या हल्ल्यात किंवा हल्लाच होऊ नये आणि आमचा एकही माणूस दगावता कामा नये यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित झालेलो आहोत. त्याकरता उद्या सत्तावीस मे सकाळी दहा वाजता जुन्नर या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने जमावं अशी मी संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या नागरिकांना तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने नम्रपणे आवाहन करतो.
धनगर समाज.